गेले काही महिने मी मुख्यमंत्र्यांशी काही एक दोन विषय अरे तू उभा काय ना खुर्ची काही okay. महत्वाच्या विषयांवरती मी त्यांच्याशी होतो आणि साधारणपणे त्याचा एक कशा प्रकारे आराखडा आखता येईल तुम्हाला कल्पना असेल की दोन हजार चौदाला मी <coughs> एक ॲस्थेटिक या विषयावरती मी एक सोळा मिनिटाची डॉक्युमेंटरी केली होती जी आज युट्यूबवरती आहे ती आता मी uh, इतर भाषांमध्ये पण करतोय ती आता टाउन प्लॅनिंग आणि या सगळ्या गोष्टी ह्या माझ्या तशा आवडीचे विषय एक स्पॉटिश Uh, मला माहिती आहे की आता मी जे काय बोलणार आहे त्याच्यामध्ये फारसा तुम्हाला इंटरेस्ट नाही आहे पण तरी पण आता मी कशासाठी गेलो होतो हे तुम्हाला सांगणं गरजेचं आहे कारण याच्यामध्ये तुम्हाला दुसरीकडे कोणाकडे तरी जाऊन तुम्हाला काय वाटतं असं <laughs> होणार नाही तुमचं त्याच्यामुळे तुम्हाला आता या विषयामध्ये किती uh, इंटरेस्ट असेल मला माहिती नाही एक फार चांगलं वाक्य आहे त्या एका स्कॉटिश साहित्यिकाचं आणि त्याच्यानंतर ते बऱ्याच लोकांनी वापरलं मला असं वाटतं लेन वगैरे पण ते नंतर त्या गोष्टी यूज केल्या वेळ थोड्याशा वेगवेगळ्या पद्धतीने की तुमच्याकडची लहान मुलं कोणती गाणी गातच सांगा मी तुमच्या देशाचं सा भविष्य सांगतो असं ते वाक्य होत मला थोडंसं ते बदलावं असं वाटतं आणि ते बदललेलं वाक्य असं आहे की तुमच्याकडे ट्रॅफिकचा तुम्ही क्यॉस दाखवा किंवा तुमच्याकडची ट्रॅफिकची परिस्थिती दाखवा मी तुम्हाला तुमच्या देशाचं भविष्य सांगतो आज मुंबई ही जी शहर आहेत खास करून मुंबई ठाणा पुणा नाशिक नागपूर संभाजीनगर किंवा इतरही आपली अनेक शहरं जी उभी राहत आहेत यातल्या बऱ्याचशा सगळ्या शहरांमध्ये आज खूप मोठ्या प्रमाणावरती रिडेव्हलपमेंटची कामं मोठ्या प्रमाणावरती उभी राहत आहेत आणि सरसकट सर्रास सगळ्या ठिकाणी ह्या गोष्टी होत आहेत त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती अनधिकृत गोष्टी पण होत आहेत <coughs> आज जिकडे पन्नास माणसं राहत होती त्या ठिकाणी पाचशे माणसं राहायला आली आहेत एका जागेत माणसं वाढली आहेत त्यांच्या गाड्या वाढल्या आहेत ट्रॅफिक वाढलाय आणि ते सगळ्या गोष्टी रस्त्यावरती आहेत म्हणजे साधारणपणे सहा सव्वीस जुलैला जो पाऊस पडला होता तो साधारणपणे काहीतरी चुकत नसेल तर काहीतरी नऊशे वगैरे काहीतरी पाऊस एका दिवसात पडला होता परवाचा पाऊस साधारणपणे चारशे वगैरे पडला बरोबर ना त्या चारशे इंचामध्ये जर ज्या प्रकारचा कॉस आपण मुंबई उपनगर आणि इतर आजूबाजूच्या शहरांमध्ये बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की रस्ते कमी आहेत ट्रॅफिकला शिस्त नाही कोणी कुठेही गाड्या पार्क आहेत काहीही चालू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये याचं जर उत्तर आत्ता सापडलं नाही किंवा याच्यावरती जर समजा आत्ता काम नाही केलं राज्य सरकारने काय आहे आपण कबुतरं हत्ती आणि इतर गोष्टींमध्ये आपण इतके अडकलोय की या ज्या मूलभूत समस्या ज्या आहेत याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही म्हणजे लोकांना गाड्या पार्क करण्यासाठी म्हणून ज्या पार्किंग लॉट जे उभे करायला पाहिजेत सरकारकडनं किंवा महानगरपालिकेकडनं काही केलेत न्यायाश्रला भागले पण लोक तिकडे जात नाहीत <coughs> मला असं वाटतं की या ठिकाणी लोकांनी गाड्या पार्क करणं जिथे पार्किंग नसेल तिकडे आणि या प्रकारची एक शिस्त लावणं गरजेचं आहे अनेक ठिकाणी ज्या बाहेरच्या राज्यांबद्द लोक आलेत बाहेरच्या प्रदेशाबद्दल लोक आलेत जे आज ओला आणि इतर टॅक्स्या आणि रिक्षा आणि सगळ्या गाड्या चालवत आहेत त्यांना माहितीच नाहीये या शहरामध्ये काय प्रकारची सिस्टीम असली पाहिजे कुठे गाड्या पार्क केल्या पाहिजे कुठे लावल्या पाहिजे डबल पार्किंग करत असतात नो पार्किंगमध्ये लावत असतात कुठेही लावत असतात आणि त्या दृष्टिकोनातनं मी एक छोटासा आराखडा आज मी मुख्यमंत्र्यांनी दिला त्या प्रकारे आत्ता तिथे मुंबई पोलीस कमिशनर त्याच्यानंतर मला असं वाटतं ट्रॅफिकचे जॉईंट सेपी कुंभारे साहेब अशा सगळ्या लोकांना तिकडे बोलवलं होतं आणि तिथे ती बैठक झाली आणि मी काही नमुने त्यांना आपण आवाज येणार नाही हे नमुने मी त्यांना सांगितले आणि मी त्या प्रकारची एक सिस्टीम लागल्यावरती वर्तमानपत्रामध्ये दे जाहिरात देऊन एक आपण गोष्ट बघितली पाहिजे की साधारणपणे जास्ती आकाराचा सा दंड किंवा जेल या गोष्टीला लोक घाबरतात त्याच्यामुळे दारू पिऊन गाडी चालवणं हे आता जवळपास बंद झालेलं आहे बरोबर आता काही गोष्टींची शिस्त लावण्यासाठी म्हणून काही तुम्हाला उपाययोजना कराव्या लागतात मला असं वाटतं ती गोष्ट ट्रॅफिकसाठी पण होणं गरजेचं अनेकदा आपल्याकडे नो पार्किंगचे बोर्ड लावलेले असतात कोणी वाचत नाही कोणी पाहत नाही काही नाही आणि त्याच्यातला एक सोपा मार्ग म्हणून मी काही गोष्टी आता मुख्यमंत्र्यांकडे पण दिल्या शिपिंगकडे पण दिल्या जॉईंट शिपिंगकडे पण दिल्या आणि त्याच्यावरती आता वर्किंग ते करूच पुढच्या काही दिवसांमध्ये साधारणपणे मोठे एक मी दोन हजार चौदाला Uh, मी सांगितलं होतं की छोटी छोटी जी मैदानं आहेत त्या मैदानांच्या खाली तुम्ही साधारणपणे पाचशे गाड्या आठशे गाड्या हजार गाड्यांचं पार्किंग होऊ शकतं आणि त्या प्रकारची <laughs> टेक्नॉलॉजी जगभर आहे मैदानं जाणार नाही पार्किंग झाल्यावरती मैदानं तशीच्या तशी, तशी इंटॅक्ट राहतील मुलांना खेळण्यासाठीची जी, जी मैदानं आहेत ती मैदानं कुठेच जाणार नाही सो अशा प्रकारच्या अनेक अरेंजमेंट्स अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आपल्याला करता येण्यासारख्या आहेत त्यातली पहिली गोष्ट मी त्यांना सांगितलं होतं की पार्किंग आणि नो पार्किंग याच्यासाठी जे फुटपाथ आहे त्या फुटपाथनं आपले काही रंग असले पाहिजेत याच्यावरती म्हणून मी तुम्हाला एक जस्ट अशा प्रकारचा हा नो पार्किंग रेड आणि ब्लॅक म्हणजे तुम्हाला साधारणपणे अंदाज येईल हा साधारणपणे मी आत्ता इथलेच फक्त फोटो काढून मी जस्ट तुम्हाला दाखवले हो या प्रकारचे इथे गाड्या पार्क करायच्या नाहीत आणि केल्या तर काय प्रकारचं त्यांना शासन होऊ शकतं किंवा काय प्रकारचं त्यांना दंड आकारला जाऊ शकतो त्यावरती आता मला असं वाटतं राज्य सरकार त्याच्यावरती काम करत आहे त्याचे जनरल त्यांना आखण्यासाठी म्हणून कुठे कुठे पार्किंग असू नये मुंबईचा मॅप घेता किंवा ठाण्याचा मॅप घेता पुण्याचा घेता हे त्यांना सोपं करावं म्हणून आणि कशा प्रकारची जाहिरात वर्तमानपत्रामध्ये केली पाहिजे आणि मग त्याच्या खाली साधारणपणे काय आकारातला दंड आकारले जातील आणि काय वगैरे तर या प्रकारचं साधारणपणे मी त्यांना एक आत्ता प्रेझेंटेशन हे दिलं आणि मला असं वाटतं की ह्याच्यातनं किमान आत्ता थोडी बहुत शिस्त लागायला तरी सुरुवात होईल आणि अनेकांना कळेल की कुठे गाड्या पार्क आज आ, आ, दोन चाकी वाहनं जी आहेत या दोन चाकी वाहनं आज ट्रॅफिक सिग्नल पाळत नाही मला अनेक मुंबईकर असे असतील की ज्यांना शंभर टक्के माहिती आहे की ही गोष्ट की रात्री साधारणपणे बारा वाजता जरी सिग्नल चालू असेल तरी गाड्या थांबायच्या आता दुपारी बारा वाजता पण थांबत नाही आणि ही या प्रकारची बेशिस्ती की कायद्याला न जुमानणं आणि कायदा जरी तुम्ही केलात तरी आम्ही आमच्या पद्धतीने वागणार मला असं वाटतं ह्याच्यातनं शहर उभी नाही राहणार आपण अजून वाईट गोष्टींकडे आपण जाऊ अत्यंत विचित्र लेव्हलवरचा क्यॉस हा भविष्यामध्ये मला दिसतोय जर आता याच्यावरती जर काही उपाययोजना झाल्या नाहीत सरकारकडनं तर कारण त्या प्रकारची बेशिस्ती ही अजून वेगवेगळ्या गोष्टींमध्ये येत जाणार आणि मग ते एकदा हाताबाहेर गेलं की कोणीच काही करू शकणार नाही आज प्रत्येक एखादी कंपनी असते एखादी शाळा असते एखादं कॉलेज असते प्रत्येक ठिकाणी काही नियम असतात मला असं वाटतं शहरांचे पण नियम असतात आणि कशा प्रकारे तुम्ही गाड्या चालवल्या पाहिजेत कुठे गाड्या पार्क केल्या पाहिजेत कुठे लोकांना चालायला फुटपाथ नाहीये फुटपाथवरती फेरीवाले बसलेले असतात काही लिगल असतात आणि इलिगल असतात त्यांचं काय करायचं मला असं वाटतं की ह्याचा एक आराखडा या शहरांचा आखणं खूप आवश्यक आणि गरजेचं आहे आणि आत्ता त्याची अत्यंत नितांत गरज आहे कारण ते जर समजा आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जर हाताबाहेर आत्ता गेलेलंच आहे परंतु आत्ता तरी आटोक्यात आणता येईल पण पुढे अजून काही वर्षानंतर ते हाताबाहेर जाणार आणि ते तुम्हाला कोणालाही आवरता येणार नाही आणि या गोष्टींसाठी म्हणून अत्यंत गंभीर अशी ही बैठक आता मी मुख्यमंत्र्यांबरोबर मी करून आलो आणि पुढच्या काही दिवसांमध्ये त्यांच्याकडनं काही रिझल्ट घ्यायला सुरुवात होतील अशी पार्किंग लॉटच सांगितलं मी आता ते तीन एक पार्किंग लॉट्स आत्ता एक मुंबई शहर मुंबई उपनगरामध्ये दोन अशामध्ये सुरुवात करणार आहेत आणि मग त्याच्यानंतर त्याचं त्या गोष्टी वाढत जाणार आणि वाढवले जातील आणि कंपल्सरी तिकडे पार्किंग केलं जाईल काय खूप मोठं उपस्थित असं की तात्काळी दाखवला तो पार्किंगच्या विषय तुम्ही म्हटलं की टाउन प्लॅनिंगची दृष्टी बोलत ना अजून काही सजेशन केलं काय बेसिक कोणते केलेले आहेत आणि काल जो पाऊस झाला त्याच्यामध्ये आपण दोन गोष्टी पाहिल्या आहेत नवी मुंबई किंवा त्या परिसरामध्ये तितकंच पाऊस झाला झालाय जेवढा वसईल परिसरामध्ये झालाय थोडंसं पाच पन्नास एम एल चार झाला आहे मिली तर तरी सुद्धा दोन्ही शहरांमधले जर बघितले काही तुम्हाला मी काही त्याचं तज्ज्ञ नव्हे मला असं वाटतं जे तज्ज्ञ आहेत त्यांना सरकारने बोलवलं पाहिजे आणि आपल्याकडे अशा प्रकारचे तज्ज्ञ अनेक आहेत की जे यामध्ये सजेशन सरकारला देऊ शकतात फक्त हे वॉर फुटिंगवरती तातडीने याच्यावरती उपाययोजना होणं गरजेचं आहे कळलं का आणि मला असं वाटतं की याच्यावरती मी काही नावं सजेस्ट करीन आपणही काही नावं सजेस्ट करा आपण सरकारला सांगून आपण ही हो गोष्ट करून घेऊ शकतो नाही आता मला असं वाटतं हा मी आता हा विषय सगळ्यात गंभीर विषय आहे आणि तो म्हणजे ट्रॅफिकचा कारण त्याच्यामुळेच सगळ्यात सगळ्या जास्ती किंवा स्वतः गणपती येतील बरं का त्या सगळ्या गोष्टी सुरू होतील आणि बस चाललंय म्हणून चालवत राहायचं असं नाही होऊ शकत आ, काही वर्षांपूर्वी मुंबई महानगरपालिकेनं विशेषतः शहर परिसरामध्ये अनेक विकासकांना जागा या वेगळ्या एका सेक्शन खाली सार्वजनिक पार्किंग उपलब्ध करून देण्यासाठी दिलेल्या होत्या त्या पार्किंग तयार आहेत जा, जा, परंतु तिथले दर जे आहेत ते सर्वसामान्य नाही कुणी जातच नाही आता मी तुम्हाला तुम्हा सिम्पल लॉजिक सांगतो की साधारणपणे आता जर समजा गाड्यांचे दर पाहिले तर पार्किंगचा दर परवडायला काही हरकत नसेल तुम्ही जर गाड्यांचे आत्ताच सगळे दर बघा ना आता काय आहेत ते आणि साधारणपणे महिन्याला दोन हजार आणि महिन्याला दीड हजार आणि महिन्याला असे जर समजा तीन हजार समजा असतील बरोबर आहे तुमची गाडी सेफ राहते गाडी रस्त्यावरती त्रास देत नाही सगळ्याच गोष्टी फुकट नाही मिळू शकत ना मग जर समजा आपण तसं जर बघायला गेलं तर समजा आता एखाद्या भागाचं समजा आता आपण असं बघूया की साधारणपणे दादर भागामध्ये दादर भागामध्ये स्क्वेअर फुटाचा भाव काय चालू आहे काय ऐंशी हजार रुपये स्क्वेअर फूट चालू आहे ना मग रस्त्यावरती जी गाडी तुम्ही पार्क करता तो किती स्क्वेअर फूट घेता ते स्क्वेअर फुटात मोजायचे का आता ह असं करून नाही चाललं ना मला वाटतं प्रत्येकाने या गोष्टींचा विचार केला पाहिजे प्रत्येकाने याचा अर्थ माझ्या सकट सगळ्यांनी बी काय दुसऱ्यांना फक्त बो बोट दाखवता अशाला ना भाग नाहीये प्रत्येकाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे ही बर्बाद होतील शहर आणि आता आपण बर्बादीकडे चाललेलो आहोत कशाचा पायभोस कोणात नाही आज मुंबईमध्ये एवढ्या एजन्सीज काम करत असतात म्हाडा आहे मुंबई महानगरपालिका आहे इतर सगळ्या कोणाच्या एकत्र बैठका होत नाहीत आपण दरवेळेला सगळ्या गोष्टी विनोदानी म्हणत असतो की हे खाणून गेले की हे येतात मग हे खाणून जातात मग ते हे आपण विनोदानी बोलतो पण मला असं वाटतं की ह्याचा एकदा काहीतरी सोक्ष मोक्ष लागला पाहिजे ना उत्तम उदाहरण म्हणजे झाली बरं लो मी आता हे गेले अनेक वर्ष सांगतोय रोज या शहरांवरती माणसं आदळत आहेत रस्ते मोठे होत नाही आहेत इमारती वरती चाललेल्या आहेत नाही मी आता त्या सिपिंगशी पण मी तेच होतो की आता हे तुमचा काय मुंबई सी लिंकला तिथे त्या ब्रिचकांडीच्या इकडे एक पार्किंगचा लॉट केला होता तो काही प्रेशरने काढायला लावला काही जे काही वरतून जे येतात आमच्या समोर पार्किंग नको तुमच्यासमोर पार्किंग नको म्हणजे काय आज सगळा ब्रिज कँडीचा जो केव झालाय तो त्याच्यामुळे झालेला आहे आणि मी ते पण गोष्ट आता मी मुख्यमंत्र्यांच्या घरावर घातली आणि ती गोष्ट आता सुरू करतील ते नाही मी परत सांगू ना म्हणजे ह्याचं कारण येणारी माणसं आदळत आदळतात त्याच्यामुळे ना आता टी किंवा मुंबईची रेल्वे मुंबईची रेल्वे ही लोकल जी आहे ही मला असं वाटतं जगामध्ये अशा प्रकारे लोक घेऊन जाणारी पहिली असेल ज्या प्रकारे लोक रोज लोकलमधन प्रवास करतात हे थक्क करणार आहे त्याच्यातही तुम्ही रोज रेल्वे चालू आहे पण शेव मी मी माझा परत माझा मूळ मुद्दा येतो की ही माणसं येणारी थांबवली पाहिजेत तुम्हाला बाहेरच्या राज्यांमधली बाहेरची शहरं ही तुम्हाला डेव्हलप करावी लागतील माणसं येणं थांबवणं गरजेचं आहे त्याशिवाय जा हे प्रश्न सुटणार नाहीत पण त्यातल्या त्यात आता मला असं वाटतं जेवढ्या गोष्टी आपल्याला हातात शक्य आहेत तेवढ्या तर गोष्टी केल्या पाहिजेत मी दरवेळेला सांगत असतो की बाबा चार प्रकारच्या जमिनी आहेत एक आहे मुंबई महानगरपालिकेची एक आहे राज्य सरकारची एक आहे केंद्र सरकारची आणि एक आहे खाजगी या तिन्ही जागांच्या वरती झोपडपट्ट्या होतात खाजगीवरती गोदरेजची तशीच्या तशी, तशी, तशी इंटॅक्ट लँड आहे पण त्याला बाप आहे आपल्याकडे कुंपणच शेत खात आहे आणि त्याच्यामुळे आज ज्यांना तुम्ही गाड्यांची लायसन्सेस देत आहे त्यांना त्यांना हे शिकवले जात नाही कुठे गाडी पार्क करायची आणि कुठे कसं वागायचं कारण त्यांना कोणत्याही प्रकारचा दंड नसल्यामुळे किंवा कोणत्याही प्रकारची त्यांना भीती नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी शेवटी सरकारची आशा परि बा बाबतीत नको तिकडे भीती दाखवतात कळलं का की तुम्हाला काय नवीन काय झाडली नक्षल काय अर्बन नक्षल ते अर्बन नक्षलपेक्षा इथे शिस्त लावा ना इथे गरजेचं आहेत उद्या ज्या प्रकारच्या जमिनी ज्या त्या गौतम अदानीच्या घशात घातल्या जात आहेत काय होणार मला जर सांगा तिकडे त्या धारावीमध्ये कुठचे रस्ते आणि कुठचं काय करणार आहेत आपल्याकडे नुसत्या स्कायस्क्रायपर्स होत आहेत उंच इमारती होत आहेत परंतु खाली काय आज पुण्यासारखी परिस्थिती पुण्यात तुम्ही जाऊन बघा तुम्ही थायलंडला जाऊन बघा नुसते मोनोरेल्स आणि तुमच्या फ्लायओव्हर्स आणि ब्रिजेस नेम ह्याने नाही प्रश्न सुटणार तुम्हाला व्हेकल कंट्रोल करायला लागतील आज अनेक ठिकाणी तुम्हाला आठवत असेल मागे एक आंदोलन झालं होतं तुम्हाला आहे आम्ही पक्षतर्फे घेतलं होतं खोट्या टॅक्सी आणि खोट्या रिक्षांचं असंख्य प्रमाणामध्ये हजारोच्या प्रमाणामध्ये आज प्रमाणा तुम्हाला खोट्या टॅक्सी आहेत खोट्या रिक्षा आहेत ज्यांना लायसन्सेस नाही आहेत कोण चालवते कोणाच्या नावावरती परमिट आहे कोण चालवतंय मा, काही मागतात काही नाहीच आहे त्याला दरबंदच नाही त्याला याचं कारण कोणी तपासणार नाही कोणी त्याच्यावरती विचार करणार नाही चिरबिरी घेऊन सगळे सुटणारे आहेत असं शहर नाही उभं राहू शकत त्याच्यामुळे आजचा जो माझा जो विषय होता तो हा होता आणि मला माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की विनाकारण आत्ता मला इतर कुठचेही पॉलिटिकल प्रश्न न विचारता कृपा करून जर समजा या विषयाचं गांभीर्य राखून जर समजा तुम्ही ही हा विषय लावलात तर माझी मला आनंद होईल त्या गोष्टींचा एवढीच फक्त माझी तुम्हाला विनंती आहे दो दिन की बरसात में मुंबई में हर तरफ सड़कों पर खड्डे ही खड्डे हैं एक दिन में चार सौ बयालीस पॉटफुल्स रिपोर्ट हुए हैं कॉम्प्लीट करने का दावा किया गया था लेकिन लोग खड्डों में गिर रहे हैं एक डेथ भी हो गई थी मुंबई हो में मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का रस्ते बनवणे आहे ना रस्ते बनवणे हा साधारणपणे धंदा आहे बरोबर धंदा कशा अर्थाने बोलतोय मी की टेंडर काढायची रस्ते बांधायचे ते खराब झालेच पाहिजेत ह्याच्यामध्ये सगळं तुम्ही सगळा जो नेक्सेस आहे ना तो सगळा तसाच येतो की याच्यामध्ये ते खराब झाले पाहिजेत खराब झाले की लगेच ते खड्डे बुजवायचं टेंडर निघतं आपल्याकडे आपल्याकडे तो जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला कुठच्याही प्रकारचं पनिशमेंट होत नाही खड्डे बुजवायचं कॉन्ट्रॅक्ट निघतं त्याच्यात करप्शन होतं पुन्हा नवीन रस्ते बांधण्यासाठी परत नवीन टेंडर होतं हे ज्या प्रकारचं जे चालू आहे गेली अनेक वर्ष सुरू आहे ना या सगळ्या गोष्टीनं लोक त्रासलेले आहेत त्या जा खड्ड्यात जात आहेत त्याच्यामध्ये अनेक लोक मृत्यूमुखी पडत आहेत परंतु जे करतायत त्यांनाच वारंवार निवडून दिलं जात आहे आता त्यांना जर समजा पटत असेल की बाबा हे काय ना किती काही खड्ड्यात घाला कशातही घाला हे आपल्याला मतदान करणारच आहेत हा जर विश्वास असेल तुम्हाला आयुष्यात चांगले रस्ते मिळू शकत नाहीत करणाऱ्याच लोकांना जर समजा तुम्ही वारंवार निवडून देणार कसे रस्ते तुम्हाला चांगले मिळणार त्यांना असं वाटतंय आम्ही जे करतोय ते बरोबर करतोय त्याच्यामुळे चारशे खड्ड्यांचं काय घेऊन बसलात तुम्ही आणि हा विषय फक्त मुंबईचा नाही आहे हा सर्व शहरांचा विषय आहे फक्त काय आहे प्रॉब्लेम जे बाहेरच्या राज्यांमध्ये येतात त्यांना महाराष्ट्रातले खड्डे दिसतात फक्त त्यांची राज्य खड्ड्यात गेलेली दिसत नाही सारखं चॅनलवरती आपलं दाखवायचं की मुंबईमध्ये काय झालंय आणि महाराष्ट्रामध्ये काय झालंय बाकीच्या राज्यांमध्ये काय झालंय ते एकदा बघा पण बरोबर बोलतोय ना मी आता काय म्हणतात आणि मुद्दा परत नाही की शहरांमध्ये मुंबईत सॉरी बघा ऐकलं सीएम तुमच्या सगळ्या गोष्टीवर त्यांचं काय म्हणणं आता सीएमचं आणि दुसरं तुमचं सगळ्यात मूळ मुद्दा पण येतो की मुंबई शहरावर सगळ्यात जास्त लोट मुंबई शहरावरती नुसता लोड नाही येत आहे तो ठाण्यावरती येतोय तो पुण्यावरती येतोय तुम्ही नाही तुम्ही महाराष्ट्रातल्या सर्व शहरांवरती येतोय तो, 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 था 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 तो हा एकट्या मुंबईवरती येत नाहीये याचं कारण ज्या प्रकारे लोकप्रतिनिधींनी ज्या प्रकारे जागृत राहायला पाहिजे त्या प्रकारे ते होत नाही प्रत्येक जण ते कसं आहे पोरबीच्या काळी एक ते वाक्य होत ना इन्सईंचं लढू तसं आता लोकप्रतिनिधीचं एक वाक्य झालेलं आहे इन्सईंच विकू सगळ्या डेव्हलपमेंटला कोणाचाच विरोध नाहीये पण त्याला कुठच्याही उकार नसताना केलेली डेव्हलपमेंट ही तुमच्या अंगाशीच येणार काय होते आपण हे पिल्लू इकडे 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 वरती काय झालं माईक एवढा आहेस तू काय झालं काय याच नाव रायनो काय राहत राहू <स्थाथ> तुम्ही बोलताना सुरुवात केली की इतके सगळे सगळी बोलतानाच तुम्ही याच्यामध्ये उल्लेख केला की इतके सगळे गंभीर विषय असताना देखील कधी कबूतराचा विषय येतोय कधी हत्तीचा विषय येतोय काल अजून एका पत्राचं खूप चर्चा होते की आता महाराष्ट्रात वराह जयंती साधली व्हावी शासकीय याच्यानुसार अधिकृतीनुसार हे सगळे विषय या सगळ्या विषयांमुळे मूळ विषय बाजूला पडतोय दरवर्षी पाऊस दरवर्षी तेच गोंधळ आणि इतक्या मोठ्या विषया म्हणजे विषय मी मला मा, तुम्हाला हेच सांगायचं आहे जे तुम्ही करणार नाहीत कळलं का हे विषय आले की दाखवू नका वादच होणार नाहीत ज्यांना वाद घडवायचे आहेत जर समजा तुम्ही त्याला फारसं महत्व दिलं नाही हे वाद होणारच नाहीत हे जाणून बुजून केल्या जातात गोष्टी बाई मला एक गोष्ट कळली नाही <coughs> तुमच्या घरात जर समजा एक चार उंदीर झाले तर त्याचं काय करता तुम्ही बरोबर ना नाही नाही गणपतीचं वाहन आहे म्हणून ठेवतो का आपण नाही ना, ना। मग असे कोण जैन लोक आहेत की जे कबुतरावरती बसून फिरायला जातात <laughs> काय त्या कबुतरांचं बरं फक्त कबुतर पेली नाही पाहिजेत माणसं पेली चालतात एवढी आज, आज रेल्वे खाली माणसं आहेत इतर सगळी खड्ड्यांमध्ये माणसं जात आहेत माणसांपेक्षा कबुतर महत्वाची पण मला माहिती होते की तो पॉलिटिकल सगळा विषय आहे राजकीय विषय आणि त्या राजकीय विषय तशाच प्रकारे तो ना तो लावायचा होता की जेणेकरून आणि त्याच्यात त्यांना लक्ष आलं की यांच्याकडनं काही रिस्पॉन्स मिळत नाहीये कारण आम्हाला आहे की कुठे रिस्पॉन्स द्यायचा एवढं तर आम्हाला कळतं की नाही आणि हे मी आता जे सांगितले हे खरं तर मूळ विषय आहेत ज्या मूळ विषयांकडे आपण सगळे दुर्लक्ष करतो आणि नको त्या गोष्टीमध्ये आपण भरकटत जातो आता दोन दिवस पाऊस पडला म्हणून तुम्ही पाऊस दाखवलात

टाउन प्लॅनिंग हे त्या मोडकांनी केलंय ब्रिटिशांच्या काळात त्यांच्या नावाने तो मोडक सागर आहे गोष्टी आपल्या समोर आहेत ना मला बा, प्रश्न पडतो की हे कोणीतरी येणार बाहेरून येणार आणि हे आम्हाला प्रश्न विचारणार काय मुंबईची परिस्थिती झाली आहे म्हणून तो जो बाहेरून जो लोंडे येतात त्याच्या त्याच्यामुळे अनेक गोष्टी इथे उभ्या राहिल्या अनेक प्रॉब्लेम तिथे उभ्या राहिले बरं हे काय मुंबईचं नाही हे कुठच्याही शहराचं होऊ शकतं उद्या जर समजा तुम्ही कुठच्या दुसऱ्या राज्यांमध्ये गेलात आणि इतकी माणसं जर त्या राज्यामध्ये लखनौमध्ये गेली आत्ता मला तुम्ही सांगा त्या कुंभच्या वेळेला त्या काय प्रयाग प्रयाग ते प्रयागराज त्याची लोकसंख्या किती आहे प्रयागराजची असेल चाळीस लाख आता चाळीस लाख लोक राहतात तिकडे कुंभसाठी जर समजा काही कोटी माणसं गेली तर त्याचं काय होईल तिकडे तर जाऊन परत आले इकडे तर येत आहेत आणि राहत आहेत काय होईल मला सांगा या शहरांचं आज तुम्ही नुसतं पत्रकार म्हणून विचार करू नका उद्या तुमची मुलं आहेत त्या मुलांची मुलं आहेत ती इथे राहणार आहेत कशी राहणार आहेत सांगितलं ना मी करणार म्हणून हे मी पहिल्यांदाच मला सुरुवात करताना सांगितली होती काय सुरुवातीला बोलताना पाणी भरणार नाही बाबा हे प्रश्न तुम्ही आता कसा आहे मी सगळ्या गोष्टींचा आता बोलायला नव्हतो गेलो मी आता बेसिक विषय होता तो म्हणजे ट्रॅफिक आणि रिडेव्हलपमेंटमुळे होणारं वाहनांची रस्त्यावरती येणं हा आता सगळ्यात मोठा गंभीर विषय आहे अनेक गंभीर विषय आहेत त्यातला हा एक गंभीर विषय तो मी आता बोलून आलो सर वन ऑफ द रिझन फॉर मिसिंग मिसिंग लिंक अकॉर्डिंग टू दी प्रश्न असा आहे ना की आपल्याकडे कायदे आहेत बरोबर आपण लॉ एंड ऑर्डर म्हणतो ना सो लॉ आहे ऑर्डर नाही आहे आपल्याकडे कायदे आहेत आपल्याकडे सगळ्या गोष्टी आहेत परंतु या प्रकारची कोणतीही गोष्ट काय मी तुम्हाला तेच सांगतो ना की हा विषय गंभीर महत्वाचा आहे हेच मुळात राज्य सरकारमध्ये मान्य होत नाही ना हे राज्य सरकार फक्त नाही मी अगोदरची सगळीच राज्य सरकार तुम्ही कोणत्याही राज्यामधल्या राज्य सरकारमध्ये टाउन प्लॅनिंग असा विषयच येत नाही आपल्याकडे डीपी बनतो पण डीपी नाही बनत हे सरकार बसणार त्याच्यावरती डेव्हलपमेंट प्लानवरती कशासाठी कारण जमिनी विकता येतील इथे हॉस्पिटल टाका कोणाशी बोलून घ्या इकडे अजून हे करा पण टाउन प्लॅनिंग म्हणून जी गोष्ट असते आता मी मगाशी माझा विचार जोड राहिला पुण्याचा पुण्याची परिस्थिती तर आत्ता अशी आहे की पुणे साधारणपणे एखाद्या शहराची लोकसंख्या किती असते ना त्याच्याप्रमाणे साधारणपणे तिथे पंधरा टक्के रस्ते लागतात आत्ता पुणे शहराची परिस्थिती अशी आहे की तिकडे साधारणपणे आठ का सात का आठ टक्के फक्त रस्ते आहेत कारण रस्ते जुनेच आहेत ह्या बाजूनी पुणे वाढतंय पण पुण्यात जर समजा बघितलं तर रस्ते तेवढेच आहेत त्या ठिकाणी आज मुंबईमध्ये रस्ते तेवढेच आहेत त्या ठिकाणी जर समजा तुम्हाला इमारती येत गेल्या आणि पन्नासच्या ठिकाणी पाचशे माणसं आली कसं होणार जरा सांगा आता माझ्या सीपी पण तेच बोलवतो तुम्ही मला असं वाटतं की मला तुम्ही सीपीला भेटा एकदा या विषयामध्ये ते म्हणाले की तिकडे आता जे काय तुमचं झालंय ना फिनिक्स आणि ते सगळं काय कोण तो अजून कोण इंडिया बुल्स इंडिया बुल्स वगैरे त्या लोकांना सांगितलं लो होतं की तुम्ही बिल्डिंग इमारती आतमध्ये काय रस्ता वाढवता येईल वगैरे काही नाही लक्षच नाही आणि संध्याकाळी म्हणे तिथे त्या रस्त्यावरती हो अचानक सहा सहा आठ आठ हजार गाड्या बाहेर पडतात <laughs> कशा पुरवणात गोष्टी तुम्हाला चला